उजनी धरणाविषयी मोठी बातमी समोर येत आहे. उन्हाळा हंगामासाठी उजनी धरणामधून पहिलं आवर्तन सोडण्यात आलं आहे. आज 6 मार्च रोजी दुपारी 1 वाजल्यापासून हे आवर्तन सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सध्या 500 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. हळूहळू विसर्ग वाढवण्यात येणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत उजनी सल्लागार समितीची बैठक पार पडली. या बैठकीला पालकमंत्री जयकुमार गोरे, क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, आमदार दिलीप सोपल, आमदार अभिजित पाटील, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार सुभाष देशमुख, आमदार राजू खरे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार नारायण पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आजपासून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. उजनीतून उजवा आणि डावा कालव्याद्वारे 2 पाणी पाळ्या सोडण्याचा निर्णय झाला आहे. त्यानुसार आज पहिली पाळी सोडण्यात आली आहे. दुसरी पाळी ही 15 एप्रिलपासून सोडली जाणार आहे. उजनी धरणाचे आजचे अपडेट पाहूयात. उजनी धरणात 89.54 TMC पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा हा 25.88 TMC इतका आहे. तर धरण सध्या 48.31% आहे. सध्या उजनीतून सीना माढा सिंचन योजनेसाठी 333 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे.